जालना जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून अतुल सावे नको भाऊसाहेब गुगे शिवसेना नेता जालना जिल्ह्यामध्ये मागील अडीच वर्षात अतुल सावे यांना पालकमंत्री पद देण्यात आलं होतं मात्र मित्र पक्षातील पदाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी विश्वासात घेतलं नाही जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती तेव्हा पालकमंत्र्यांनी ग्रामीण भागात डोकूनही बघितलं नव्हतं अतुल सावे सोडून दुसरे कुणीही पालकमंत्री केलं तर जालना जिल्ह्याचा विकास होईल असं शिवसेनेचे जालना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब भुगे आणि कार्यकर्ते म्हणाले पाहूयात सविस्तर माहिती पदावरून रसिकेत सुरू आहे जालनेच पालकमंत्री पुन्हा अतुल सावीकडे जाण्याची शक्यता आहे तुमची काय भूमिका आहे शिवसेनेची पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्मान्य मुख्यमंत्री महोदयाचा आहे त्याचबरोबर सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे जालना जिल्ह्यामध्ये मागील अडीच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदेसाहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्मान्य अतुल साईसाहेबांना लगतचाच जिल्हा असल्यामुळं या जिल्ह्याचं पालक होतं दिलं परंतु शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील खरं तर सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब जरी मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालन्याचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे पा जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पद हे जिल्ह्याला मिळा मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता सा सावेसाहेब जे पालकमंत्री अडीच वर्ष झाले या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली पांगरी मंदिरा मंडळात अतिवृष्टी दा झाली मंठ्याला अतिवृष्टी झाली घनसांगली अतिरिक्त झाली त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला रामनगरला तलाव सांगली अतिवृष्टी झाली त्यावर पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं पालकमंत्री यांनी इकडं ढुंकूनही पाहिलं नाही त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं सन्मान्य धारंगे पाटील उभं केलं या आंदोलनाला जारंग पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्त्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले पालकमंत्री कुठं आहे ते आंदोलन मिटवण्यासाठी आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद नाही त्यामुळं सर्वांचा रोष हा सा, साहजिकच साहेबसाहेब आहे म्हणून दुसरे कोणतेही पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास होईल भाजपकडून मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी काही नाही जालन्यावर तर तुमची काय भूमिका राहील भाजप आग्रह जालनेच पालकमंत्री पदासाठी साहजिकच सन्मान्य आमचे लगतचे आमचे सहकारी सन्मान्य संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे साई इथं भारतीय जनता पार्टीचाही जरी पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्ष असे किंवा अजितदादा गटाचेही पालकमंत्री आले तेही मित्रपक्ष आहे आम्हाला कोणीही पालकमंत्री आज पालक पालक नाजेला साले फक्त अतुल सावेसाहेब नको एक जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला कुठल्या कोणत्या पक्षाचा पालकमंत्री मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे संप्रमुख पंडित दादा भूतीकरे शहर पण विष्णू पास फुले आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचा दुसरा कोणी पालकमंत्री यावा पंकजत्ता या आल्या भारतीय जनता पार्टी चालतील धनंजय मुंडे चालतील मेघनाथाई बोर्डीकरही चालतील किंवा जे मुख्यमंत्री महोदय ठरतील ते चालतील फक्त अतुल साहेब साहेब नको कुणी केले सर हां दादा मला ते काय सांगा तुम्ही यांच्या पालकमंत्री बदल आमचे सहकारी जिल्हा प्रमुख आत्तास घुगे या ठिकाणी बोललेत खरं आम्ही त्यांचा अनुभव घेतला गेल्या अडीच वर्षातला त्यांनी जे पालकत्व त्यांनी जे स्वीकारलं होतं ते त्यांना पाळता आलं नाही धर्म पाळता आलं नाही आणि त्यांच्याविषयी काय बोलावं वरच्या वरिष्ठ नेत्यांनी हेच करावं की इथं बदल हवा आहे इथं पालकमंत्र्यांविषयी बदल मग चालल बोर्डीकर आहेत पंकजाताई आहेत तिचं चालन पालकमंत्री कोणता मागील पाच वर्षामध्ये त्यांनी नाही नाही न्याय देताच नाही आला ना म्हणून तर आमच्या मागी त्यांना बोललो होतो पण ते नाही आणि आता आमच्या शेअर प्रमुखांसाठी वस्तुस्थिती पन्नास जणांवर आमचा गुन्हे दाखल आम्ही निवेदन घेऊन आलो पालकमंत्र्यांकडे कि बाबा हे तुम्ही हे आमचं जे नियोजन हे करा मुख्यमंत्री सही याच्यावर शिंदे साहेबांची आणि न्याय द्यायला नाही त्याच्यामुळे ते आमचा हिरोना अतुल साहेब कार्यकर्त्यांमध्ये दुजाभाव करतात निधी वाटप पण करत नाही असं तुम्ही आरोप केलेला हो हो शंभर टक्के तुझा भाव झालेलाच आहे ना त्याच्यामुळे रोषही नाही संभाजीनगरचे कार्यकर्ते